नमस्कार, मी Agesh Dattaram Gurav. आज आम्ही चाललेलो आहे कलमांना, म्हणजेच आंब्याच्या झाडाला जो हापूस आंबा असतो त्याच्या खत टाकण्यासाठी चाललेलो आम्ही. आणि आता खत कसं टाकलं जातं हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पावसाला सुरुवात झालेली आहे, तर आता आपण पाहूया कसं खत टाकलं जातं आणि खत कोणतं कोणतं टाकावं लागतं हे पण सांगणार आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये. मे महिन्यात येणारा आंबा आपल्याला सगळ्यांना आवडीचा वाटतो, म्हणजे खायला आवडतो, पण त्याच्यामागची मेहनत किती असते, काय असतं ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसून जाईल. तर माझ्याबरोबर सोबत राहा, तुम्हाला दाखवतो खत कसं टाकलं. पाणी घेतलं आहे खत आणि मी पण आता माझं वाटण्याचं घेतो. हे बघा, हे माझी हे, तर हे घेऊन आम्ही जाणार डायरेक्ट बागेत. असं खत घेऊन जावं लागतं. ही आमची घाटी आहे पूर्ण, तर या घाटीतून असं पूर्ण घेऊन जायचं खत वगैरे. इकडे पण आंब्याची झाडं आहेत. आता जरा ना खाली नीट लक्ष द्यावं लागतं, कारण का पाऊस पडला आहे ना, त्यामुळं सापा बिपांची भीती असते. खत कोणतं टाकावं असं पण विचारलं जातं, तर शक्यतो तुम्ही 10-20 एक चांगलं खत आहे. त्याच्यानंतर व्यवस्थित असं तुमचं तिकडचं नियोजन असेल, तुमच्या झाडाला काय आवश्यकता आहे त्याच्यानुसार तुम्ही सर्च करूनसुद्धा तुम्ही टाकू शकता. शक्यतो पालापाचोळा जास्त टाका मुदात, म्हणजे असा चापून चुपून अजून आम्हाला गोळा करायचा आहे, त्यामुळं कसं ते खत पण लागलं जातं असं आहे. थोडीशी मेहनत आहे, कारण का पावसातून थोडं वाटतं थोडं सोपं नाही आणि पाऊस पण भरला आहे, कालपासून तर खूप पडतो पाऊस. एवढं सोपं नसतं ते. अशी पाटी घेऊन जायचं वर वर चढत, आणि पूर्ण चढण आहे आमच्या इथून, त्यामुळे थोडासा दम लागतो. फणस अजून पण आहेत हा, तुम्हाला दाखवतो फणस. फणस अजून पण आहेत, चिक्कार फणस आहे अजून. असं हे पण आमचीच बाग आहे. जास्त नाही झाडात, झाडं कमी आहेत, पण ती सगळी मेहनत करावी लागते. हा एवढा पालापाचोळा जो आहे तो एकत्र मुदात टाकायचा आहे, तो आम्ही बघू आता येऊ त्या दिवशी एक दिवस सगळेजण घरात येऊन करून टाकू. आणि याचा व्हिडिओ पण मी नंतर तुम्हाला करणार आहे, ही मेहनत सगळी दाखवणार आहे यावर्षी, आणि ह्याचा आउटपुट किती येतो काय येतो हे पण तुम्हाला मी दाखवणार आहे सगळ्या गोष्टी, कारण का मेहनत केलेल्याचं फळ थोडं का होईना प्रमाणात आपल्याला मिळतं दरवर्षी, तर ते तुम्हाला दाखवणार, पण मेहनत खूप करावी लागते.
तुम्हाला यावर्षी सगळं दाखवणार आहे, कसं आंब्याला फवारणी कोणती आम्ही मारतो, काय करतो, सगळ्या गोष्टी ह्या व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबमधून मी दाखवणार आहे व्हिडिओच्या अंतर्गत. सॉरी, हे 10-26 खत आहे, ठीक आहे. हे बघा, आणि हे असं पूर्ण, हे आता रोपदळ खूप छोटी आहे तरी पण दाखवतो तुम्हाला बाबा कसं करतात. प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत खत टाकण्याच्या, ठीक आहे. छोटी रोपदळ आहे, एवढं काय मोठं नाही, पण खत टाकणं गरजेचं आहे, ठीक आहे. तर पूर्ण असं खतून घ्यावं लागतं. आणि आम्ही नंतर पाळापाचोळा टाकतो, कारण का पाळा थोडासा जो हा पाळापाचोळा आहे ना, हा थोडासा कुजायला लागतो. कुजल्याशिवाय त्याला जास्त काही हे होत नाही, असं आहे. त्यामुळे थोडंसं मेहनतीचं काम आहे. आता आम्ही हे सुरू झाली आमची मेहनत पावसाळ्यातली. आणि काय जणांच्या पद्धत वेगवेगळ्या असतात. आता आमचं सांगतो तुम्हाला, एक बेसिक गोष्ट सांगतो तुम्हाला. आम्ही असं खत का टाकतो याच्या मागचं रिझन सांगतो. पहिली गोष्ट, आमची कातावर कलम आहेत आणि कातावर असल्यामुळं कसं त्याचं जे मूळ वगैरे असतं ना, आता काही जण मुदातच डायरेक्ट टाकतात, म्हणजे इथे, तर इथे नाही आम्ही टाकत, आम्ही सर्टन हे करून सगळीकडे खणतो, कारण का मुळं त्याची सगळीकडे पसरलेली असतात, ठीक आहे. आणि काय होतं मग सगळीकडे हे थोडंफार खणलेलं असेल ना, तर त्याच्या मुळाप्रमाणे ते तिथं जातं. आणि हे बघा, हे जे दिसतंय ना काटेरी झाडं, ही पूर्ण हे करतो आपण, चोकळणीतून काढून टाकतो, कारण का ही खतावर ही पण वाढतात नंतर नंतर. तर ह्याची अजून एक चोकळणी होईल तेव्हा ही पूर्ण तुम्हाला नष्ट झालेली दिसते. तेव्हा फक्त आणि फक्त तुम्हाला पाळापाचोळा ह्याच्यामध्ये दिसणार. असं आहे. थोडं मेहनतीचं काम आहे, थोडं म्हणण्यापेक्षा भरपूर मेहनतीचं काम आहे. असं पूर्ण एक खणून घ्यावं लागतं, त्याच्यानंतर तो टाकलं जातं खत. आणि हे बघा, इथून माझं घर आहे खाली, ठीक आहे. म्हणजे आम्ही आलो असं इकडून पूर्ण असं फिरून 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 असं इथून खालून पायवाटेतून आम्हाला जावं लागतं खाली जायला. आणि पूर्ण कातावर बाग आपली, ठीक आहे. आता खत टाकताना झाडाच्या ह्याच्यानुसार आपल्याला हे करावं लागतं, डिसाईड करावं लागतं, म्हणजे किती झाड केवढं आहे मोठं त्याच्याप्रमाणे. नाही तर एक म्हटलं जातं की किती धरतं आपलं झाड, हे तुम्हाला एक अंदाज असावा लागतो. त्यानुसार तुम्हाला कॅल्क्युलेशन करून या गोष्टी कराव्या लागतात. खत टाकणं म्हणजे काय नुसतं आता एक सर्टन मापासाठी एक त्यांनी सांगितल्यानंतर त्याच मापात एवढं टाकलं म्हणजे झालं नाही, कारण का प्रत्येकाचं वय मर्यादा वेगळी असते झाडाची आणि ह्या गोष्टी सगळ्या गोष्टी असतात. तर असं आहे सगळं. आणि बघा, काजू अजून पण आहेत आपल्याकडे, पण ते पूर्ण पावसाच्यामुळे खराब झाले, असं झालेलं आहे.
बाबा, छोट्या छोट्या रोपदळाला किती किलो टाकायचं खत?
एक वर्षाचा असेल तर एक 5-10, 5-10 जसं त्याची क्षमता असेल तसं.
हां, हां, छोटं असेल तर 1-2 किलोच पण होऊन जाईल ना?
काय
छोटं छोटं असेल तर?
हे लावलेलं
हां, आता समजा एका वर्षाची समजा रोपदळ असेल तर
तर किती 10 मिली
10 मिली. डिपेंड ऑन सिच्युएशन तुम्हाला टाकावं लागणार. आता मोठ्या म्हणजे आमच्या ह्या रोपदळ आहेत त्या बघा, ह्या खूप मोठ्या आहेत आणि खूप जुन्या आहेत त्या.
ही पिशवीतच असतं ना.
तर त्याला आम्हाला 5 एक किलो आपण टाकतो ना त्याला.
हां,
अंदाजे आम्ही 5 एक किलो, 5, हा मोठं झाड असेल तर 5 किलो, 5 एक किलो ठीक आहे.
मोठं झाड असलं तर 5 किलो एवढ्या, तर 10 किलो 15 किलो
डिपेंड ऑन तुमच्या ह्याच्यानुसार 5 किलोच्या अबाव लागणार, पण ते तुम्हाला सिच्युएशन बघून तुम्हाला टाकावं लागेल, कारण का किती केवढं मोठं झाड आहे काय आहे. कारण काही खूप जुनी झाड आहेत आमचे, जवळजवळ नाही म्हटलं तर एक झाड धरलं तर तुम्हाला 30 अबाव पेटी देतं, या पद्धतीची झाड आहेत आमच्याकडे ही आहे ती, त्या पद्धतीने आम्ही टाकतो असं आहे. तर तुम्ही पण ह्याच्यामध्ये नुसतं खत नाही तुम्हाला टाकायचं, ह्याच्याबरोबर तुम्हाला सभोवतालचा सगळा पालापाचोळा टाकायचा.
पाला पाचोळ्याचा.
थोडी मेहनत घ्यावी लागणार तुम्हाला, तेव्हा तुम्हाला आउटपुट दिसेल. नाहीतर तुम्ही पुढच्या वर्षी माझ्या व्हिडिओमध्ये आमचे आंबे दिसतील आणि तुम्ही म्हणाल की हे तुमचे झालेत, आम्ही तेवढंच टाकलं होतं. पण त्याला कारण का प्रत्येकाची मेहनत करण्याची क्षमता वेगळी आहे. आता बघा आम्ही कुठपर्यंत, आता हे मुदा इथे आहे आमचा, पण बाबांनी खणत खणत कुठपर्यंत गेलं बघा, ही जांब आहे आणि ह्याच्या बाजूचा जेवढा पण पालापाचोळा तो आम्ही सगळा एकत्र करून बघा, निसर्गाचंच निसर्गाला दिलं तर ते चांगलं आपल्याला आउटपुट देतं. कारण हे बाजूचे जे पण आहेत ती झाडं ही पूर्ण साफ केली जाणार आणि ही त्याची खत म्हणून यांना आम्ही टाकणार, परत तिथे झाडं येणार. आता बरेच जण म्हणतील हे तुम्ही झाडं तोडताय वगैरे, हा प्रकार नाही आहे. ही झाडं परत ह्याला पालवी फुटली जाते, समजलं ना. तर ही जी झाडं आहेत ती ना, हे जी जेवढी दिसतात ही मुदात जाणार, त्याचंच खत बनणार आणि आपलं ऑलरेडी खत आहे, मग कंपोस्ट खत प्लस तुम्हाला हे पण मिळून जाणार. मग दोन्ही पण खताचा तुम्हाला चांगला सदुपयोग करून तुम्ही करा, कारण काय थोडं आधुनिक थोडं पारंपरिक पद्धतीने तुम्ही जेव्हा जाल तेव्हा त्याचा रिझल्ट तुम्हाला चांगल्या पद्धतीने देईल. आता ही छोटी रोपदळ आहे म्हणून तुम्हाला हे आहे. आता तुम्हाला दाखवतो तुम्हाला पुढच्या ह्याच्यामध्ये, पुढचं आमचं जे झाड आहे ना ते केवढं मोठं आहे बघा, ठीक आहे. आणि हे पुढच्या वर्षी मी दाखवेन तुम्हाला, धरल्यावर पण दाखवेन, कारण का असंच नाही दाखवत आहे. जर यथा कदाचित ह्याची मेहनत आपली सफल झाली तर हे झाड आहे ना पूर्ण धरेल. पण ह्याच्या इथे पालापाचोळा बघा किती आहे तो, ठीक आहे. हे खूप मोठं झाड आहे आणि खूप लागतं असं. आणि ही रस्त्याच्या रोड टचला आपली बाग आहे पूर्ण, ठीक आहे. हा पूर्ण पालापाचोळा आम्ही एकत्र करणार आणि तो मुदत टाकणार आम्ही. पद्धत दाखवतो कसं टाकलं जातं.
हे बघा, हे एक माप घेतलेलं आहे.
हां, असं टाकावं लागतं.
कारण याला हे आहे गोष्ट आहे, पहिली गोष्ट म्हणजे काय माहिती आहे, खणून का टाकावं, कारण का आता पावसाचं आहे, पावसाच्या पाण्यातून समजा इथे मी खत टाकलं आहे ते समजा पाणी इकडून पडून साधारणतः ते जायपर्यंत ते मुदापर्यंत तरी त्याच्या आसपास तरी हे होईल. कारण ह्याची कसं झाडाची मुळं ही सगळीकडे पसरलेली असतात, या उद्देशाने यांनी खणून टाकलेलं आहे. आता जर तुम्ही मोठा पण पाडू शकता, तुमच्यावर डिपेंड आहे, पण आमच्या ह्याच्यावर अजून पाळापाचोळा येण्यासाठी आणि थोडीशी माहिती जाईल त्यासाठी आम्ही थोडंसं वरच्यावर खणलेलं आहे. तुमचे बाग कसे आहे त्यानुसार तुम्हाला हे सगळं नियोजन करणं गरजेचं आहे. थोडी मेहनत पण लागेल कदाचित तुमच्या ह्याला पण, कारण का काही लोकांच्या ह्याच्यात मातीच पडलेली नसते. असं आहे, आंबा असाच येत नाही, त्याला मेहनत लागणार तुम्हाला थोडीफार करावी, आणि मेहनत असेल तर झाड धरतं काय बाबा, खूप मोठ्या प्रमाणात धरतं. असं नाही की याचा रिझल्ट पण तुम्हाला मी दाखवेन, पण मेहनत हवी, मेहनतीशिवाय काय नाही.
त्या मुलावर इकडे टाकलंय ते का तर ह्याच्यात वाहून येणार.
हां हां, पावसातून. अच्छा, ह्याची मुळं इथं म्हटलं तर इथंच नसणार, ही खूप लांब लांबपर्यंत गेलेली असणार, असं आहे. तर त्या पद्धतीने तुम्हाला नियोजनबद्ध हे करणार. आणि बाग म्हटली तर तुम्ही कुठेही टाकलात एक सत्कर्म पण होतं. तुम्ही समजा खत टाकलात ते दुसऱ्या झाडाला पण तुमच्या बाजूला काजूचं झाड असेल काय असेल तर त्याला पण ते लागणार आहे. त्यामुळे तुम्ही नियोजनबद्ध जर एखादी गोष्ट केलात तर त्याला बऱ्याच गोष्टी तुम्हाला हे होतील, असं आहे.
हे नंतर हे करूया, आधी हे खाली.
हां, आता थोडंसं इथं पण दुसरा पण आहे, छोटी रोपदाळ आहे. छोटी रोपदाळ असल्यामुळं कसं माहिती आहे का, हे आंब्याचंच आहे, पण इकडे मोठी झाडं आहेत. नाही तर तुम्ही मला एक छोटी छोटी दाखवता जी धरतील का, तर आमच्या तिकडे पण खत टाकताना मी तुम्हाला दाखवेन, ती आमची सामायिक झाड आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवेन ती खूप म्हणजे धरली तर तुम्हाला पुढच्या वर्षी व्हिडिओ पण दाखवेन की त्याच्यामुळे किती टाकलं होतं आणि किती प्रमाणात ते येतं आहे हे पण तुम्हाला दाखवेन, असं आहे. पहा बाजू आहे इकडून कसं टाकलं नाही बघा, मला वरून दाखवतो बाबा कसं टाकतात. हा पूर्ण मुद्दाच जाणार भातापासून, म्हणजे कसं जे खत आहे ते पूर्ण आता हे सर्कल त्यांनी करून घेतलं नाही असं, ठीक आहे. आणि असं जे पण आहे ते मुदाच्या म्हणजे सगळीकडं ओव्हरऑल आहे. कारण कसं असतं माहिती आहे, खत आता जो इथे पाऊस होणारा पाऊस आहे ना, हा प्रचंड प्रमाणात पडणारा पाऊस आहे. पावसाचं इथे म्हणजे खूप पाऊस पडतो आणि त्यामुळे जे तुम्ही खतं वगैरे टाकता सगळं ती शक्यतो आमच्याकडे पाणी तर तुम्हाला पाऊस नाही पडत म्हणून तुम्हाला दिसत नसेल, पण एवढं पाणी जातं सगळं वाहून जाणार या गोष्टी आहेत. मग त्याच्यासाठी पाळापाचोळा टाकून सगळं हे करून म्हणजे ह्याच्यावर डिपेंड आपण राहू शकत नाही. जे नैसर्गिक पद्धतीने ज्या गोष्टी आहेत त्या आपण त्याच्या मुदत जाणं खूप गरजेचं आहे. असं नियोजन करून तुम्ही एखादी गोष्ट करा. कारण काय बघा, इथून जर आता तुम्ही पाहिला तर इथून पाणी जे येईल, असं वरून जे पाणी येईल ते असं असं करत इकडून म्हणजे इथून खाली कलमाच्या इथून असं खाली पण जातं, असं आहे, कारण उतार आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टी नियोजनबद्ध करून तुम्हाला हे करायला शक्यतो पावसाच्या थोडंसं अगोदर तुम्ही खत टाका, जेणेकरून ते मिक्सअप होईल मातीशी.